समाज एक संघ ठेवून बौद्ध धम्माचे काम वाढवायचे आहे. धम्म वाढला तर समाज एक संघ राहील असे प्रतिपादन आमदार राजू खरे यांनी मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथे आयोजित केलेले बौद्ध धम्म परिषदमध्ये केले. सरसाबाई भागवत सोनटक्के यांनी बौद्ध विहारासाठी दोन एकर जमीन दान दिली आहे. त्या ठिकाणी बौद्ध धम्म परिषदचे आयोजन करण्यात आले होते. धम्म परिषदचे उद्घाटन तथागत गौतम बुद्ध सम्राट अशोक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन भंते सुमेधजी नागसेन व इतर भंते आणि आमदार राजू खरे यांच्या हस्ते करून बौद्ध धम्म परिषदला सुरुवात करण्यात आली. यावेळी अशोक स्तंभ लोकार्पण सोहळाही संपन्न करण्यात आला. खरे यांच्या पत्नी तृप्ती खरे यांनी भंते यांना चिवर परिधान केले. राजू खरे पुढे बोलताना म्हणाले की प्रस्थापित लोकांनी या तालुक्यामध्ये या समाजाला एकत्र येऊ दिले नाही. येणार काळ हा खूप कठीण आहे, म्हणून समाजाने निळा झेंडाखाली एकत्र येऊन या तालुक्यामध्ये इथून पुढे पंचवीस वर्ष आपल्या समाजाचा आमदार राहिला पाहिजे. मी बंडखोर वृत्तीचा माणूस आहे. पंचवीस लाख रुपयाचा निधी या जागेवर वास्तू उभा करण्यासाठी देणार आहे. तर या जागेचे सुशोभीकरण करण्यासाठी जिल्हा नियोजन समितीमधून पन्नास लाख रुपयाचा निधी देणार आहे. या जागेवर पंचवीस कोटीची बुद्ध विहार उभा करून तसेच भिकुये संघाने मागणी केल्याप्रमाणे या जिल्ह्यामध्ये भिकुयू संघाला राहण्यासाठी पाच एकर जमीन देणार आहे. यावेळी भीमशाहीर साहेबराव येरकर यांच्या बुद्ध भीम गीताचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष टाकळी सिकंदरचे सरपंच नाना शाहू सोनटक्के होते. धम्म परिषदला मोठ्या संख्येने उपासक उपासिका उपस्थित होते.
सरपंच आजीला तिथे असं की जरा
अ, त्यांना कल्पना आहे की प्रथमच आपल्या जिल्ह्यामध्ये साहेबांनी इतिहास घडवलेला आहे. तुमच्यासोबत आम्हाला फोटो काढण्यासाठी आनंद झाला आहे, तुमच्यासोबत थांबण्यासाठी आनंद झाला आहे. आहे की आपल्या मुलांना, भीम सैनिकांना, साहेबांना कुणाचाही धक्का लागणार नाही अशी काळजी घेऊन अशोक स्तंभापर्यंत आपण घेऊन जायचं. अगदी समता सैनिक दलासारखं. चला.
ओके.
त्यांना उभा करून फक्त हे करा.
निमित्तानं आज बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य महार रेजिमेंटची बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या महार रेजिमेंटच्या संघटनेच्या वतीनं या अशोक स्तंभाच्या लोकार्पण सोहळी सलामीचं आयोजन होणार आहे.
पण ते धूप पेटल.
सर्व धम्म उपासक उपासिकांना नम्र विनंती, त्यांनी जागेवर उभा राहायचं आहे. जागेवर उभा राहायचं प्रत्येकाने, प्रत्येकाने जागेवर उभा राहायचं आहे. मंडपमध्ये प्रत्येकाने उभा राहायचं, प्रत्येकाने जिथे थांबाल तिथे. ज्या वेळेला मी स्लोट म्हणेन त्यावेळेला तुमचा हात वरती पाहिजे, ज्या वेळेला मी डाऊन म्हणेन त्यावेळेला तुमचा हात सगळ्यांचा खाली पाहिजे. आता मोहोळ तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार राजूभाई खरे यांच्या सुविद्य पत्नी तृप्ती खरे मॅडम आणि तथागताचा भिक्खू संघ यांच्या संयुक्त विद्यमाने अशोक स्तंभाचं लोकार्पण होणार आहे.
चप्पल चप्पल काढायला त्यांना खाली चप्पल काढा, चप्पल.
कोण आहे? दादा आहे. इकडे घे, इकडे, इकडे. इथं उभा रे. दोन बाजू वाढायच्या, ह्या साईडला एक बाजू घ्यायची.
आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य महार रेजिमेंट का रजिस्टर संगठन इनके तरफ से आज बुद्ध धम्म परिषद टाकळी सिकंदर यहाँ पे अशोक स्तंभ का लोकार्पण हुआ है, उसको सलामी दी जाएगी. सामने सलाम सलाम, हाथ वहीं पर रहेगा, डाउन. धन्यवाद.
या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा बौद्ध धर्माचा, संघाचा सत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चक्रवर्ती सम्राट अशोकांचा
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
थांबा थांबा.
मोबाईल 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 थोडं. ठीक आहे मॅडम. असंच थांबा, असं इकडे थांबा, इकडे पा, इकडे पा सगळे.
इकडे बघा.
थोडं पाठीमाग सारखं, थोडं पाठीमाग घ्या. आपण थोडे पाठीमाग या. मोबाईल सगळे हो, थोडं पत्रकार साहेब मागे या सगळे. वशीम वशीम साहेब थोडं मागे या. Okay okay.
सोलापूरचे साहेब आम्ही.